करायचे सुरू yes, yes, काल रात्री समर्थ पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी बनरा आंदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता त्याच वेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे से त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारधार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला, केला। प्रा पांच है है। त्यान के या फायरिंग दरम्यान पाच राऊंड जे आहे से फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे के एम हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच ते त्यांची मृत्यू झाली होती त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे यांच्यामध्ये आरोपी म्हणून मेहताचे सख्खी बहीण दोन सख्खी बहीण आणि दोन सख्खे मेहुना यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे प्रॉपर्टी बाद आहे असा निष्पन्न झालेला परंतु नेमके कधीपासून आहे काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे ते कुठे पकडले किंवा काय नाही अजून त्यांची शोध चालू आहे नाव काही आम्हाला निष्पन्न झालेलं आहे त्यांच्या शोधण्यासाठी क्राईम ब्रांचचे दहा टीम आणि पोलीस स्टेशनचे पण सात आठ टीम लागलेली आहे आणि हे सर्व लो लोक जे आहे से क्राईम यांचे लोकेशन घेऊन त्यांना शोधण्याचा प्रयास करत आहे यांचे मध्ये जे बनराज आंदेकर आहे त्यांचे वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे से यांच्यामध्ये म्हणजे इस्टिगेट केलेलं आहे अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक यांना मारा यांना मारा असा प्रकारचे त्यांचे घरातून आवाज देत होत आहे त्यामुळे त्यांचे प्रथम दृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे से हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिली हल्ला पूर्ण गोष्टी काय आहे आता तात्कालिक कारण काय आहे हे हल्ला करण्याची हे सर्व गोष्टी निष्पन्न होते प्राथमिक जे के एम हॉस्पिटलचे डॉक्टरने सांगितलं होतं की जे आहे से हे जे आहे धारदार शस्त्राने कारण त्यांना काही फायर आर्म से बुंड दिसला न होता आता पी एम पोस्टमॉर्टम चालू आहे पोस्टमॉर्टम मध्ये नेमके आपल्याला कळंग मध्ये जे आहे से एफ आय आर प्रमाणे जे आहे से पंधरा एक आरोपी आहे आणि अजून आरोपी जे असेल तर जे आहे से ते तपासादरम्यान निष्पन्न करता येईल समावेश नाही ते एक वेळ सर्व आरोपी अटक झाल्यानंतर जे आहे किती वेपन होतात कोण कोण होते ते सर्व आपल्याला निष्पन्न होणार आहे आता तेच सांगितलं चार आरोपी अटक झालेला आहे अटक त्यांची सख्खी बहीण आहे आणि जे हैस सखा मेहना आहे त्यांच्यामध्ये जयंत कोमकर आहे गणेश कोमकर आहे आणि संजीवनी म्हणून मुलगी आहे आणि कल्याणी आहे अशा प्रकारचे चारला अटक करण्यात आलेली आहे असा एफ आय आर मध्ये आलेली आहे त्यांच्या वडिलांनी एफ आय दिली की असं ते सांगत होती ज्यावेळी यांच्यावर हल्ले होत होता त्यावेळी असं सांगत होती तर हे एफ आय आर आता प्राथमिक रिपोर्ट आहे आता सर्व गोष्टीचे व्हेरिफिकेशन होईल सर्व गोष्टीचे ज्या ह्या तपासा ज्या ह्या फायनली काय झाला होता ते एक वेळ सर्व आरोपी आपल्या ताब्यात आल्यानंतर हे सर्व निष्कर्षवर आपण पोहोचू शकतो ते त्यांच्या घर समोरासमोरच आहेत त्या ते ते ठिकाणी होती अशी एफ आय आर मध्ये माहिती मिळाली ठीक आहे कल रात को सबर्थ पुलिस स्टेशन के एरिया में इनामदार चौक पे जब वनराज अंडेकर और उसका बाइक वहाँ पे था तो उसी समय कुछ लोगों ने आके उनके ऊपर अटैक किया इस अटैक के दरमियान पांच राउंड फायर हुआ है और धारदार शस्त्र से उसके ऊपर अटैक हुआ होने तो के तुरंत के हॉस्पिटल में लाने के पहले ही डॉक्टरों ने उसको ब्रॉडेड ऐसा घोषित किया है उसके बाद उसकी बॉडी को पोस्टमार्टम के लिए ससून हॉस्पिटल भेजा गया जहाँ पे अभी उसका पोस्टमार्टम चल रहा है इस केस में अभी तक जो है सो चार आरोपी को अरेस्ट किया गया है जो कि मृतक के ही दो सगी बहनें और दो जो है सो जीजा हैं और इसमें जो है सो एफआईआर में दस पंद्रह लोग दस लोगों के नाम और पांच लोगों का अज्ञात बताया गया है और इसमें जो है सो अभी हमारी टीम इसमें जो है सो आरोपी को निष्पन्न करके उनको अरेस्ट करने के पीछे लगाई गई है एक बार सब आरोपी अपने पास आने के बाद इस केस में अभी का तात्कालिक कारण क्या था ये पता चलेगा प्रथमिक जो रिपोर्ट आई है उसमें जो है सो ये घटना जो है सो ओल्ड रैवलरी की वजह से हुई है कौटुंबिक वाद है प्रॉपर्टी का वाद है इसके वजह से हुआ है तो अभी इस पर बहुत सारे मुद्दे पे तपास करना बाकी है जैसे जैसे इसमें तपास आगे बढ़ेगा जांच आगे बढ़ेगी तो हमें इसमें जो है सारे फैक्ट्स मिलेंगे और इसमें जो है सो इसका क्या तात्कालिक कारण था कि कल अटैक क्यों हुआ इसके बारे में पूरी विस्तृत जानकारी मिल पाएगी तो जो आरोपी गिरफ्तार किए गए हैं उनके नाम क्या, क्या? आरोपी जो है सो जयंत कोमकर गणेश कोमकर और दोनों जो बहनें हैं एक का नाम कल्याणी है और एक का संजीवनी है चार आरोपी अरेस्ट हुए हैं अभी तक इनका पहले भी हो हो चुका था स्टेशन में दर्ज की गई थी और उसके बाद हादसा रहा है तो आ, इसमें जो है सो कल ही मॉर्निंग में इनका जो है सो कंप्लेंट गया था कि हमारा जो है सो कुछ गाली गोलॉज इस टाइप का गया था एनसी मैटर था तो इनको समझा बुझा के इनके ऊपर एक प्रिवेंटिव एक्शन भी किया गया था और चूंकि कौटुम्बिक बात था तो इसलिए जो है सो इनको समझा बुझा के वापस भेजा गया और उसके बाद रात में यह घटना हुई है तो ये सारे जो ये है इंसिडेंट्स है उनका जो है सो इन्वेस्टिगेशन किया जा रहा है एक बार इसी की वजह से हुआ और कोई कारण था ये सब का जो है सो पूरी जांच होने के बाद पता चल तो ये दोनों बहने वहाँ पे मौजूद थी और आ, किस तरह नहीं तरह? एक बहन का था कि वो आवाज़ कर रही थी ऐसा एफ में ही आया है उसके फादर ने ही दिया है कि वो आवाज़ कर रही थी कि जो है मारो इसको मारो इस तरह का आवाज उसने किया है ऐसा एफ में दिया गया तो वो सब की जाँच होनी अभी बाकी है ऐसा हुआ है क्या और इस तरह के सारे जो भी पहलू आए हैं तो वो सारे पहलू की जाँच अभी चाली फायरिंग हुई है लेकिन कोई भी गोली उनको नहीं लगी है सिर्फ से जो वार हुए है, उनसे नहीं ये तो पोस्टमार्टम रिपोर्ट जब पूरी डिटेल में आएगी उसमें क्लियर होगा कि फायर इंजरी फायर आर्म इंजरी कितनी है और सार्प वेपन से पेपन कितनी है ये आर का जब रिपोर्ट